जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर नवीन वर्षाच्या सगळ्या विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांचे नवीन वर्ष सुख आणि समृद्धीचे जावो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर या ठिकाणी टोटल 680 जागांसाठी भरती निघालेली आहे ग्रुप डीची आणि पात्रता असणार आहे 10वी पास. तर 10वी पास उमेदवारांना सुवर्ण संधी आहे हा फॉर्म भरायची. ग्रुप डीचा फॉर्म आहे. कशा पद्धतीने फॉर्म भरायचा, काय क्वालिफिकेशन आहे, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी टाकलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, सुरुवात करूया. GMC Nagpur, पदाचे नाव गट ड वर्ग 4 करता भरती आहे. ठीक आहे. आणि शैक्षणिक पात्रता असणार आहे 10वी उत्तीर्ण. ओके. वयाची अट काय असणार आहे तर 30 डिसेंबर 2023 रोजी 18 ते 38 वर्ष. ठीक आहे. 18 वर्षापासून ते 38 वर्षाचे उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकतात आणि मागासवर्गीयांना 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, नोकरीचे ठिकाण असणार आहे नागपूर जिल्ह्यामध्ये आणि फीज असणार आहे खुला प्रवर्ग. फॉर्म भरण्याकरता चालान दिलेला आहे. खुला प्रवर्ग ओपन कॅटेगरीसाठी आणि OBCसाठी एकूण 1000 रुपये इतके चालान आहे. तसेच मागासवर्गीयांसाठी 900 रुपये इतके चालान आहे. ठीक आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे विद्यार्थी मित्रांनो 20 जानेवारी 2024 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि अर्ज करायला सुरुवात झालेली आहे 30 डिसेंबरपासून. परीक्षेची तारीख तुम्हाला नंतर कळवण्यात येणार आहे. कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे, CBT. ठीक आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. सरळ सेवा भरती आहे. ओके. तर बघा, काय काय विचारण्यात येणार आहे ते सगळं आपण समोर बघूया. तर जाहिरात आहे महाराष्ट्र शासन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर. ठीक आहे. जाहिरात दिलेली आहे 26/12/2023 रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या ठिकाणी सगळी माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे. ओके. त्यानंतर बघा, संवर्ग दिलेला आहे गट ड वर्ग 4 आणि विभाग दिलेला आहे नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत तसेच आयुर्वेदिक महाविद्यालय व संलग्नित रुग्णालय. म्हणजे त्याचा अर्थ काय तर नागपूर जिल्ह्यातील जे शासकीय वैद्यकीय आहे, दंत तसेच आयुर्वेदिक विद्यालय आणि जे नागपूर जिल्ह्याच्या आजूबाजूला जे गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे त्या सगळ्या ठिकाणी ह्या जागा प्रसिद्ध झालेल्या आहे, निघालेल्या आहे. नंतर वेतन श्रेणी काय असणार आहे तर वेतन श्रेणी बघा 15,000 ते 47,600 इतके वेतन असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तसेच जे भत्ते असणार आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लागू होणार आहे. ठीक आहे. अधिक महागाई भत्ता नियमाप्रमाणे देण्यात असणार आहे आणि एकूण पदे आहे 680. ठीक आहे.
त्यानंतर बघा, परीक्षेचा दिनांक. परीक्षेचा दिनांक याबाबतची माहिती तुम्हाला या वेबसाईटवर नंतर कळवण्यात येणार आहे. कोणत्या? तर www.gmcnagpur.org या संकेतस्थळावर तुम्हाला परीक्षेचा दिनांक कळवण्यात येणार आहे. परीक्षा तुमची ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे. ठीक आहे. या ठिकाणी तुम्हाला तरतूद दिलेली आहे सगळी, तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. ओके, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा, आता बघा परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे. ठीक आहे, परीक्षेचे स्वरूप, पदाचे नाव आहे गट ड समकक्ष पदे वर्ग 4. याच्यामध्ये काय काय विचारण्यात येणार आहे? तर मराठी तुम्हाला एकूण 25 प्रश्न येणार आहे. ठीक आहे, मराठीचे 25 प्रश्न आणि गुण असणार आहे 50. त्याचप्रमाणे इंग्रजीसुद्धा विचारण्यात येणार आहे. एकूण प्रश्न असणार आहे 25 आणि एकूण गुण असणार आहे 50. नंतर सामान्य ज्ञान एकूण प्रश्न असेल 25 आणि एकूण गुण असेल 50. ठीक आहे. नंतर आहे बौद्धिक चाचणी आणि अंकगणित, रिझनिंग प्लस मॅथ एकामध्येच येणार आहे. 25 प्रश्न असेल आणि 50 गुण असेल. असे टोटल 100 प्रश्न विचारण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो आणि 200 मार्काचा हा पेपर असणार आहे. ठीक आहे, हे परीक्षेचे स्वरूप तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके, आणि टायमिंग असणार आहे परीक्षेचा कालावधी 2 तास म्हणजेच 120 मिनिटे. परीक्षा ऑनलाईन बेस्ड होणार आहे, तुम्हाला सांगितलंच आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, आता फॉर्म भरताना तुम्हाला काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ते कोणकोणते डॉक्युमेंट्स आहे या ठिकाणी बघा. क्रमांक 1, अर्जातील नावाचा पुरावा SSC अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता. तुमची जर 10वी पास असेल किंवा त्यापेक्षा जास्त तुमचं शिक्षण झालं असेल तर तुम्ही तसा या ठिकाणी तुम्हाला मार्कशीट अपलोड करायची आहे. नंतर आहे वयाचा पुरावा. वयाचा पुरावासाठी तुम्ही लिव्हिंगसुद्धा इथे अपलोड करू शकता, आधार कार्ड, पॅन कार्ड. ठीक आहे. त्यानंतर आहे शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा. तुम्हाला जे शिक्षण झालं आहे ते सगळे डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायचे आहे. नंबर 4 बघा, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा, तुमचे कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायचे आहे. नंतर क्रमांक 5 आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा. जर आर्थिकदृष्ट्या तुम्ही दुर्बल असेल तर तो पुरावा या ठिकाणी अपलोड करायचा आहे. नंबर 6 बघा, अर्ज सादर करावयाच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला अपलोड करायचं आहे फॉर्म भरताना. ठीक आहे. त्यानंतर 7वा आहे पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा. जर कोणी विद्यार्थी दिव्यांग असेल तर त्यांनी दिव्यांग असल्याचा पुरावा या ठिकाणी अपलोड करायचा आहे. नंबर 8 बघा, माजी सैनिक. कोणी जर माजी सैनिक असेल तर माजी सैनिकाचा पुरावा या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि नंबर 9, कोणी जर खेळाडू असेल आणि खेळाडू त्याला आरक्षण देण्यात आलेलं असेल तर या ठिकाणी पुरावा तुम्हाला अपलोड करायचा आहे. नंतर आहे 10, क्रमांक 10 आहे ठीक आहे. अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, जर कोणी विद्यार्थी अनाथ असेल, ऑर्फन असेल तर या ठिकाणी तुम्ही अनाथ असल्याचा पुरावा सादर करायचा आहे, अपलोड करायचा आहे. क्रमांक 11 आहे प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. ठीक आहे, प्रकल्पग्रस्त तुम्ही प्रकल्पग्रस्त जर असेल तर तो पुरावा या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर भूकंपग्रस्तसुद्धा असेल तर त्या ठिकाणी पुरावा अपलोड करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे 13, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. जर अंशकालीन कर्मचारी असेल तर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला तो पुरावा प्रूफ दाखवायचा आहे, अपलोड करायचा आहे. SSC नावात बदल झाल्याचा पुरावा, जर तुम्हाला दहावीचं जे तुमचे नाव आहे त्या नावामध्ये जर आता बदल झालेला असेल तर तो पुरावा या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. तसेच अराखीव महिला, मागासवर्गीय, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, ठीक आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्याचा प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्हाला जर असेल तर अपलोड करायचं आहे. आणि त्यानंतर 16वा अतिशय महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो, क्रमांक 16, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. ठीक आहे, तुम्हाला मराठी भाषा असल्याचा पुरावा, ठीक आहे, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. ठीक आहे, मराठी भाषा लिहिता येते, वाचता येते, तो पुरावा या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि आता बघा टोटल जागा दिलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्या संपूर्ण जागा यामध्ये संपूर्ण टोटल जागा दिलेल्या आहे. त्याच्यानंतर दिलेलं आहे की कोणत्या हॉस्पिटलमध्ये किती जागा कास्ट वाईज आहेत ती दिलेलं आहे या ठिकाणी कास्ट वाईज, परंतु टोटल जागा दिलेल्या आहे, एकूण जागा. तर आता बघा अनुसूचित जाती म्हणजेच SC कॅटेगरीसाठी टोटल जागा असणार आहे 100, 680पैकी टोटल SC कॅटेगरीसाठी 100 जागा आहे. त्यामध्ये सर्वसाधारण 29 जागा आहे, महिलांसाठी 31 जागा आहे, माजी सैनिकसाठी 14, तसेच पदवीधर अंशकालीनसाठी 11 जागा आहेत, खेळाडूसाठी 5 जागा, प्रकल्पग्रस्तसाठी 5 जागा, भूकंपग्रस्तसाठी 1, दिव्यांगांसाठी 3 जागा आणि अनाथसाठी 1, अशा टोटल 100 जागा आहे SC कॅटेगरीसाठी. त्याच्यानंतर अनुसूचित जमाती म्हणजेच ST कॅन्डिडेटसाठी आता 54 जागा आहेत. किती आहेत? 54. ह्या टोटल जागा आहे. नंतर तुम्हाला कोणत्या हॉस्पिटलमध्ये किती जागा आहेत ते देण्यात आलेलं आहे कास्टनुसार आणि ह्या एकूण जागा आहेत. तर 54पैकी सर्वसाधारण एकूण जागा आहे 18 ST कॅटेगरीसाठी, महिलांसाठी 16, माजी सैनिकसाठी 8, पदवीधर अंशकालीनसाठी 6, खेळाडूसाठी 2, प्रकल्पग्रस्तसाठी 2 जागा, भूकंपग्रस्तसाठी 1 जागा, दिव्यांगासाठी 1 जागा, अशा टोटल 54 जागा आहे. अनाथसाठी इथे एकही जागा नाही. ठीक आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर आहे विजा अ, आता बघा विजा अ, ठीक आहे, क्रमांक 3 आहे विजा विमुक्त जाती अ, ठीक आहे, VZ अ, याला काय म्हणतात VZA, VJA, VZ नाही VJA, विमुक्त जाती. टोटल जागा असणार आहे 31, ठीक आहे. त्यामध्ये सर्वसाधारण जागा आहे 13. सर्वसाधारण जागा किती आहे? 13. ओके, सर्वसाधारण जागा आहे 13, महिलांसाठी आहे 9, विमुक्त जाती अ साठी सांगत आहो मी. माजी सैनिकसाठी टोटल जागा असणार आहे 4, पदवीधर अंशकालीनसाठी 2, खेळाडूसाठी 1, प्रकल्पग्रस्तसाठी 1, भूकंपग्रस्तसाठी एकही जागा नाही विद्यार्थी मित्रांनो, दिव्यांगासाठी 1 आणि अनाथालयासाठी सुद्धा एकही जागा नाही. अशा टोटल 31 जागांसाठी भरती आहे विमुक्त जाती अ यांना. त्यानंतर आहे भटक्या जमाती ब, ठीक आहे, नंबर 4 भटक्या जमाती ब NTB, भटक्या जमाती ब साठी टोटल 19 जागा आहे. ठीक आहे, टोटल किती जागा आहे? 19. त्याच्यामध्ये सर्वसाधारण जागा 8, महिलांसाठी 6, म्हणजे 6 जागा ह्या महिलांसाठी राखीव आहे. माजी सैनिकसाठी 2 जागा, पदवीधर अंशकालीनसाठी 1 जागा, खेळाडूसाठी 1, प्रकल्पग्रस्तसाठी 1. ठीक आहे, अशा टोटल 19 जागा आहे. भूकंपग्रस्त, दिव्यांग आणि अनाथ यांच्यासाठी एकही जागा नाही. त्यानंतर क्रमांक 5 बघा, भटक्या जमाती क साठी. ठीक आहे, भटक्या जमाती क साठी टोटल 37 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 16 जागा, महिलांसाठी 10, माजी सैनिकांसाठी 5 जागा आहेत, पदवीधर अंशकालीनसाठी 3 जागा, खेळाडूसाठी 1 जागा, प्रकल्पग्रस्तसाठी 1 जागा. ठीक आहे, प्रकल्पग्रस्तसाठी काय 1 जागा आहे, भूकंपासाठी एकही जागा नाही आणि दिव्यांगासाठी 1 जागा, अनाथालयासाठी एकही जागा नाही. अशा टोटल 37 जागांसाठी भरती आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर आहे भटक्या जमाती ड क्रमांक 6मध्ये भटक्या जाती क्रमांक सॉरी भटकी जाती ड, ठीक आहे, VJNT ड NTD साठी टोटल जागा आहे 19, सर्वसाधारण जागा आहे 8. ठीक आहे, सर्वसाधारण म्हणजे काय तर सगळ्यांसाठी कोणी फॉर्म भरू शकतात NTDसाठी. ठीक आहे, आणि महिलांना आरक्षण जागा आहे 6, इथे महिलाच फॉर्म भरू शकतात. त्यानंतर माजी सैनिक 2 जागा, पदवीधर अंशकालीन 1 जागा, खेळाडूसाठी 1 जागा, प्रकल्पग्रस्तसाठी 1 जागा. ठीक आहे, अशा टोटल 19 जागा दिलेल्या आहे. ठीक आहे, त्यानंतर क्रमांक 7 आहे. क्रमांक 7 बघा, विमाप्र. ठीक आहे, आता विमाप्र म्हणजे काय तर विशेष मागास प्रवर्ग, त्याला SBC म्हणतात.
ठीक आहे. SBC म्हणजेच काय? विशेष मागास प्रवर्ग, त्यांच्यासाठी टोटल 19 जागा आहे. सर्वसाधारणसाठी 12 जागा, महिलांसाठी 5 जागा आहेत, माजी सैनिकसाठी 1, पदवीधर अंशकालीनसाठी 1, खेळाडू बघा, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, दिव्यांग आणि अनाथ याच्यासाठी एकही जागा नाही. अशा टोटल 19 जागा आहे. कुठे? SBCमध्ये. ठीक आहे ना. आणि त्याच्यानंतर आहे इमाव. ठीक आहे, तर इमाव म्हणजे काय? ठीक आहे, क्रमांक 8 आहे. ओके, इतर मागास प्रवर्ग म्हणजेच OBC. इमाव म्हणजे काय? OBC, इतर मागास प्रवर्ग. इतर मागास प्रवर्गासाठी टोटल 160 जागा आहेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये सर्वसाधारण 46 जागा आहे, महिलांसाठी 48 जागा आहे, माजी सैनिकसाठी 25 जागा आहे, पदवीधर अंशकालीनसाठी 15 जागा, खेळाडूसाठी 8 जागा आहेत, प्रकल्पग्रस्तसाठी 8 जागा, भूकंपग्रस्तसाठी 3, दिव्यांगासाठी 6 आणि अनाथसाठी 1, अशा टोटल OBC कॅटेगरीसाठी 160 जागा आहे. ह्या टोटल जागा आहेत. त्याच्यानंतर कोणत्या हॉस्पिटलमध्ये किती जागा आहे ते देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, नंतर क्रमांक 9 बघा. ठीक आहे, क्रमांक 9 काय? आदुघ, आर्थिकदृष्ट्या दुर्बल. ठीक आहे, EWS, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWSसाठी टोटल 73 जागा आहेत. 73मधून सर्वसाधारण 24 जागा आहेत, महिलांसाठी 23 जागा, माजी सैनिकसाठी 10, पदवीधर अंशकालीनसाठी 7, ठीक आहे, भूकंपग्रस्तसाठी 3. ओके, प्रकल्प खेळाडूसाठी बघा, भूकंपग्रस्तसाठी 3 जागा आहेत. ओके, खेळाडूसाठी 5, प्रकल्पग्रस्तसाठी 3, भूकंपग्रस्तसाठी 1, दिव्यांगासाठी 2, अशा टोटल, ठीक आहे, एकूण 73 जागा आहेत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकमध्ये. त्यानंतर आहेत 10, क्रमांक 10 अराखीव म्हणजेच ओपन कॅटेगरी. तर ओपन कॅटेगरीसाठी टोटल 168 जागा आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यापैकी सर्वसाधारणसाठी 50 जागा आहेत, महिलांसाठी 50 जागा आहे. बघा, महिलांसाठी सर्वसाधारणमध्ये असाधारण म्हणजेच ओपन कॅटेगरीसाठी 50 जागा आहेत, माजी सैनिकसाठी 24 जागा, पदवीधर अंशकालीनसाठी 17, खेळाडूसाठी 8 जागा, प्रकल्पग्रस्तसाठी 8, भूकंपग्रस्तसाठी 3 जागा आहेत, दिव्यांगासाठी 7, ठीक आहे, ओपन कॅटेगरीमध्ये, आणि अनाथसाठी 1 जागा आहे. अशा टोटल 168 जागा आहेत. कुठे? ओपन कॅटेगरीमध्ये. ठीक आहे, आणि अशा टोटल जागा दिलेल्या आहेत 680. ओके, त्यानंतर बघा, आता बघा या ठिकाणी तुम्हाला कोणत्या हॉस्पिटलमध्ये किती जागा आहे. आता बघा, वर्ग गट ड वर्ग 4 समकक्ष रिक्त पदे भरण्याकरता जाहिरात. ठीक आहे, परिशिष्ट 1.1 आहे आणि हा विभाग बघा इथे दिलेला आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर, गट ड वर्ग 4 समकक्ष पदे. आता इथे भरावयाची पदे आहे टोटल 66. ठीक आहे, 680 पैकी या विभागामध्ये 66 जागा भरल्या जाणार आहे ग्रुप डीच्या. तर कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, व्हिडिओ खूप लंबा होणार विद्यार्थी मित्रांनो, जर मी सांगत राहिलो तर तुम्ही इथे बघून घ्या कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके, त्यानंतर बघा परिशिष्ट 1.2. आता विभाग बघा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नागपूर. ठीक आहे, 680 पैकी इथून एकूण जागा देण्यात आलेल्या आहे 344. ठीक आहे, 680 पैकी टोटल 344 जागा देण्यात आलेल्या आहे ग्रुप डच्या. इथे पण तुम्ही बघू शकता कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत. ठीक आहे, स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. नेक्स्ट बघा, त्यानंतर विभाग बघा कोणता आहे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व अतिविशेष उपचार रुग्णालय. ठीक आहे, याच्यामध्ये सुद्धा 680 पैकी टोटल 19 जागा देण्यात आलेल्या आहे. ठीक आहे, 680 पैकी टोटल 19 जागा ग्रुप डच्या सगळ्या जागा आहे. तर कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत ते तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. ठीक आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतर परिशिष्ट 1.4. ठीक आहे, विभाग आहे ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर, जिल्हा नागपूर. ठीक आहे, सावनेर या ठिकाणी सुद्धा जागा निघालेल्या आहे. ओके, तर 680 पैकी टोटल 19 जागासाठी इथे सावनेरला भरती निघालेली आहे. तर तुम्ही यात इथे सुद्धा स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके, ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतर आहे परिशिष्ट 1.5. ठीक आहे, विभागाचे नाव आहे इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर. ठीक आहे, इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर या ठिकाणी सुद्धा 57 जागासाठी भरती आहे. 680 पैकी 57 जागा, कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा विभाग देण्यात आलेला आहे इंदिरा गांधी शासकीय महाविद्यालय नागपूर व रुग्णालय. बघा, इंदिरा गांधी शासकीय विद्यालय व रुग्णालय या ठिकाणी 135 जागांसाठी भरती आहे ग्रुप डीची. इथे सुद्धा तुम्ही कास्टनुसार बघू शकता.
ठीक आहे. नेक्स्ट बघा, त्याच्यानंतर परिशिष्ट 1.7 शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय नागपूर या ठिकाणी गट ड समकक्ष पदे टोटल 22 जागा देण्यात आलेल्या आहे. ठीक आहे. कोणकोणत्या तर बघा, कोणकोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत ते तुम्ही इथं स्क्रीनशॉट घेऊ शकता. ठीक आहे. आणि त्यानंतर बघा, परिशिष्ट 1.8 कार्यालय आहे, विभाग आहे शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय नागपूर. ठीक आहे. आयुर्वेदिक महाविद्यालय नागपूरमध्ये 3 जागा आहे. एकूण 680 पैकी फक्त 3 जागासाठी या ठिकाणी भरती आहे. तर तुम्ही बघा इथे कास्टनुसार कोणत्या कास्टला जागा आहेत ते तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर शेवटचं बघा, परिशिष्ट 1.9 कार्यालय विभागाचे नाव आहे शासकीय आयुर्वेदिक रुग्णालय नागपूर. ठीक आहे. इथे टोटल 23 जागासाठी भरती आहे विद्यार्थी मित्रांनो, 680 पैकी इथून 23 जागा. ठीक आहे. तर कोणकोणत्या जागा आहे तर इथे बघा. ठीक आहे. इथे सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत. ओके. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलवरून हा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने कसा भरू शकतो याच्यावर मी व्हिडिओ बनवणार आहे.